नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे आनंद काकांकडून आता मीराला सत्य समजलेले असते. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, खरंच पोरी तुझ्या नवऱ्यामुळेच आज माझ्या अंजूचा जीव वाचलाय. खरं तर हे कुणाला बी सांगायचं नाही असं सत्याने मला बोलला होता, पण मला रावलं नाही ग पोरी. खरंच सत्याच्या रूपात ना देव भेटलाय मला. त्यावर मीरा म्हणू लागते, म्हणजे तुमच्यासाठी यांनी ते पंच्याहत्तर हजार घेतले? तेव्हा लगेच आनंद काका म्हणू लागतात, हो पोरी, त्या दिवशी रस्त्याने मी जेव्हा हॉस्पिटलला निघालेलो होतो तेव्हा मला रस्त्यातच सत्या भेटला. तेव्हा तो विचारू लागला, आनंद काका काय झालंय? मग मी सगळी कहाणी त्याला सांगितली. डॉक्टरांनी साठ सत्तर हजार रुपये खर्च सांगितलाय आणि जर वेळेत ऑपरेशन नाही झालं तर मी माझ्या बायकोला नाही वाचू शकत रे, आणि हा धक्का मी सहन नाही करू शकत. माझ्यामुळे जर माझ्या बायकोला काही झालं तर, असे म्हणून मी रडत होतो. तेव्हा सत्या म्हणतो की आनंद काका तू काळजी करू नको, मी नक्की काहीतरी करतो. हे बघ तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. असे म्हणून सत्या मला लगेच सोनाराच्या दुकानात घेऊन गेला. तिथे गेल्यानंतर मी सत्याला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला, अरे कशाला तुझा दागिना ठेवतोय, नको विकू तो दागिना. पण मात्र सत्या काही ऐकायला तयारच नव्हता. त्याने त्या सोनाराकडे पंच्याहत्तर हजार मागितले. तर तिथेही आता तुमची ओळख निघाली. हो, तुझ्या वडिलांचे चांगले मित्र होते त्या सोनाराचे वडील. मग लगेच सत्याने पंच्याहत्तर हजार मागताच तो माणूस म्हणू लागला, नाही एवढे नाही भेटू शकत. त्यावर सत्या त्यांना बोलला, तुमचा जावई आहे मी, सुभाष काका तुमचे चांगले मित्र होते की नाही, मग द्या की त्यांच्या ओळखीवरती, मी नक्की पैसे फेडेल. तेव्हा त्या सोनाराने तुमच्या ओळखीवरती सत्याला पंच्याहत्तर हजार दिले. त्याच वेळेस हॉस्पिटलमधून फोनही येतो, लवकरात लवकर पैसे जमा करा नाहीतर अवघड आहे. मग सत्या आणि मी लगेच हॉस्पिटलला पैसे घेऊन गेलो. तर सत्याने मला खूप धीर दिला आणि त्यामुळेच आज तुझ्या काकूचं ऑपरेशन सक्सेसफुल झालं आणि ती ठीक आहे पोरी. खरंच म्हणतात ना देव दिसत नाही, पण त्या दिवशी सत्याच्या रूपात मला देवच भेटलाय. आणि पोरी तुला सांगतो, खरंच सत्यासारखा साधा माणूस कुठेही बघायला सुद्धा मिळणार नाही. तेव्हा लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे अंजू काकूसाठी यांनी पंच्याहत्तर हजार घेतले होते, म्हणजे त्या पैशाची हे दारू नाही प्यायले तर उगाच आम्ही गैरसमज करून घेतला. आता आता तर ते खूपच भडकलेत. त्याच वेळेस आनंद काका म्हणू लागतात, काय झालं पोरी, कसला विचार करते तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, काही नाही काका, ते ना यांनी मला एक शब्दाने काही सांगितलं नाही आणि त्यामुळे आम्ही गैरसमज करून घेतला. यांनी एवढे पैसे कशासाठी घेतले काय, त्यामुळे जरा वाद झालेत आमच्यामध्ये. तेव्हा लगेच आनंद काका म्हणू लागतात, पोरी मला माफ कर, खरं तर चूक माझी, मी तर खरंच सुधाकरला सगळं सांगणार होतो, पण सत्याने माझ्यापुढे शपथ टाकली, म्हणे नाही नाही बापाला यातला एक सबूत बी सांगायचा नाही आणि कुणाला बी काय बी बोलायचं नाही, म्हणून मी गप्प राहिलो आणि माझ्यामुळे तुमच्यात वाद झाले ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही काका तुम्ही कशाला माफी मागताय, तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, हे बघ पोरी, सत्या असा दिलाचा माणूस आहे ना, तो मदत करतो ना तर मोकळ्या मनाने, कुणाला बी त्याचा काय बी ठाम पत्ता लागू देत नाही. पण मला राहावं लाई नाही म्हणून मी तुला सांगितलं, चल मला हॉस्पिटलला जायचे, मी निघतो. असे म्हणून आनंद काका आता तिथून निघालेले असतात. आता मात्र मीरा विचार करू लागते. तर इकडे हॉटेलमध्ये पंकज आणि देविका गप्पा मारत असतात. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज तुला जर फिरायला जायचं असेल तर तू कुठे जाशील रे, काय आवडतं तुला? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मला ना लंडनला जायला आवडेल, कारण ना तिथलं वातावरण खूप छान आहे, तिथे ना अशा कंपन्या वगैरे म्हणजे मला जे हवं आहे ना तसलं वातावरण आहे, एकदम मला सूट होईल. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, बरं तुला कुठे जायला आवडेल? तेव्हा देविका म्हणू लागते, मला नाशिक, मुंबई असल्या ठिकाणी जायला आवडेल. आता पंकज हसू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, काय झालं? तेव्हा पंकज म्हणतो, अगं भारताबाहेर कुठे जायला आवडेल? मग आता देविका म्हणते, मला कॅनडाला जायला आवडेल, तिकडे बरेच भारतीय गेलेले आहेत ना, हो की नाही, मला आवडेल तिकडे जायला. आता मात्र पंकज रागानेच उठून उभी राहतो आणि तिथून निघून जायला लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, काय झाले पंकज, एवढा का राग आला? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मुद्दाम कॅनडाचं नाव घेतलं ना तू? मग लगेच आता देविकाच्या लक्षात येतं की पंकजची मैत्रीण सारिका कॅनडालाच पैसे घेऊन पळालेली असते. मग आता लगेच देविका म्हणू लागते, सॉरी सॉरी हं, माझ्या लक्षातच नव्हतं राहिलं, तुझी मैत्रीण कॅनडाला पळून गेली ना, सॉरी सॉरी, नाही इथून पुढे मी कधीही असं म्हणणार नाही, प्लीज पंकज जाऊ नको रागात, थांब ना. असे म्हणून आता लगेच देविका पंकजचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, हे बघ मला इथून पुढे कधीही कॅनडा आवडणारच नाही, मला फक्त आपला भारत देश आवडतो. असे म्हणून आता लगेच हात डोक्याला लावून जय हिंद करू लागते. आता पंकज जोरजोरात हसू लागतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हसायला काय झालंय, आपला भारत देश आहे ना. आता लगेच पंकज म्हणतो, हो हो भारी ॲक्टिंग म्हणजे मस्त करून दाखवला तू, भारी वाटतंय. तर आता इकडे सत्या फायनान्सच्या कंपनीमध्ये लोन घेण्यासाठी आलेला असतो. आता मात्र तिथे सुजित कुमार व त्याची दोन माणसं आलेली असतात आणि एक माणसाने कर्ज काढ म्हणजे घेऊ नये पैसे दिलेले नसतात. त्यामुळे सुजित कुमार त्या माणसाला आता शर्ट काढायला लावतो आणि हात जोडून उभा असतो तो माणूस. तेव्हा तो माणूस म्हणत असतो, साहेब असं नका ना करू, माझा शर्ट द्या ना हो, प्लीज शर्ट द्या ना माझा. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, हे बघ तुझी मुदत संपली तरीही तू अजून पैसे दिले नाही ना, मग आम्ही तुमचा शर्ट काय तुझी पॅन्टसुद्धा काढणार आहोत, पटकन पैसे दे. तेव्हा तो माणूस म्हणत असतो, साहेब माझी बायको येणारच आहे हो पैसे घेऊन, द्या ना प्लीज माझा शर्ट द्या ना.
अशी सुजित कुमारकडे विनवणी करत असतो. पण मात्र सुजित कुमार व त्याची माणसं त्याला हसत असतात. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए काढा रे याची पॅन्ट पण काढा, चला पटकन. त्याच वेळेस आता सत्य तिथे येतो. आता मात्र सत्य म्हणू लागतो, ए टकल्या तू इकडे काय करायलाय आणि त्यांचे कपडे का काढलेत, का काढले त्यांचे कपडे? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए दाढीवाल्या तू काय करतो इकडे आणि तुला काय करायचं आहे, मी त्यांचे कपडे काढू नाही तर काय बी करू, तुझा कोण आहे तो? तेव्हा सत्य म्हणू लागतो, मी त्याचा काका लागतो. मग मग बोल आता टकल्या. तेव्हा आता लगेच सत्या पटकन जाऊन सुजित कुमारच्या डोक्यावरची केसाचं टोप काढतो. आता मात्र सुजित कुमार म्हणतो, ए तू दरवेळेस आल्यानंतर माझे केस काय उपटतो रे, पटकन माझ्या केसाचा टोप द्या, पटकन दे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग तुम्ही हे नकली केस घेऊन हिंडताच का? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हे बघ तू प्रत्येक वेळेस माझे केस उपटतो ना, आता तुझ्यावरती अशी केस ठोकतो ना बघ सुटणारच नाही तू. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अहो घरमालक माझ्यावरती केस ठोकण्यापेक्षा ना तुम्ही असं एक एक केस ठोका ना तुमच्या टकलाला हातोडीने, म्हणजे कसं कोणी तुमची केस उपटणारच नाही. आता मात्र लगेच सत्या पटकन आपल्या मोबाईलमध्ये सुजित कुमारच्या टकलाचा एक फोटो काढून घेतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए काढू नको फोटो, फोटो डिलीट कर, फोटो पटकन डिलीट करा, ए दाढीवाल्या फोटो डिलीट कर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग घाला ना त्याचा शर्ट तुमच्या हाताने घाला बरं. तेव्हा आता सुजित कुमार लगेच त्या माणसाला आपल्या हाताने शर्ट घालू लागतो. तेव्हा सत्या म्हणतो, आता कसं भारी वाटतंय बरं, हे बघा आता मी तुमचा फोटो ना व्हायरल करतो, सगळ्यांना माहीत होईल ना तुमचं टक्कल. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, नाही हा, नाही नाही असं नको करू, व्हायरल नको करू रे तो फोटो, डिलीट कर डिलीट कर, मी शर्ट घातलाय ना आता. सत्या लगेच तो फोटो डिलीट करतो. त्याच वेळेस आता लगेच त्या फायनान्सचे दुसरे मालक येतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अहो साहेब कसले नोकर ठेवलेत तुम्ही, हे असे असे पैसे वसूल करतात कपडे काढून, नाही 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 या लोकांना कामावरनं काढून टाका बरं. तेव्हा लगेच ते आता साहेब म्हणू लागतात, अरे सत्यजित गायकवाड तू चुकतोय, खरे मालक तर ते आहे, ही फायनान्सची कंपनी त्यांचीच आहे, मी फक्त पार्टनर आहे. आता मात्र सत्याला तर धक्काच बसतो. सत्या तर सुजित कुमारकडेच बघू लागतो. तर इकडे आता पंकज आणि देविका दोघेही पायी चाललेले असतात. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, देविका तुला काय आवडतं? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मला ना पौर्णिमा खूप आवडते, त्या दिवशीचा चंद्र बघितला ना अख्खं सुख मिळाल्यासारखं वाटतं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मला ना सकाळी सकाळी सूर्य उगवताना बघायला खूप आवडतं. तेव्हा आता देविका म्हणू लागते, तुझा देवावरती विश्वास आहे का? तेव्हा पंकज म्हणतो, हो मी रोज आंघोळ झाल्यानंतर देवदर्शन नक्कीच करतो. आणि तुझा? असं पंकज विचारू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, हो माझं नावच देविका आहे, नावातच देविका आहे ना, मग विश्वास ठेवायलाच पाहिजे ना. आता मात्र लगेच समोरच एक छोटासा खड्ड्यात पाय अडकल्यामुळे देविका पडणार, तेच पंकज तिला पकडतो. आता मात्र देविका त्याच्याकडेच बघत असते. तेव्हा लगेच देविका त्याला म्हणू लागते, सॉरी हा, ते समोर खड्डा आला बघितलंच नाही, चुकून पाय घसरला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, जाऊ दे, माझ्या आयुष्यात तर असे कितीतरी खड्डे आलेत आणि मी अजून तर त्या खड्ड्यातून वरसुद्धा आलो नाही. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, हे बघ पंकज, तू मागचं का काढतोय, तुझ्यामुळे तुला त्रास होतो हो की नाही, मग ते सगळं विसरून जा ना, कशाला उगाच ते टेन्शन घेतोय. आणि हे बघ, तू खूप हुशार आहे, नक्की एक दिवस तुझं खूप चांगलं होईल. आता मात्र पंकज हसू लागतो. तर इकडे सत्या म्हणत असतो, साहेब चुकलं माझं. तर आता सुजित कुमार लगेच आपल्या केसांचा टोप लावतो आणि तिथे खुर्चीवरती बसतो आणि म्हणतो, काय काय म्हणत होता तुम्हाला, बोल ना काय म्हणत होता. तेव्हा सत्या म्हणे, तू मी ना त्या माणसाचा शर्ट काढला होता ना, म्हणून मी टकल्या म्हणालो तुम्हाला. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे आता ते कामाचं बोल, कशासाठी आलाय तू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मला ना पैसे हवे होते, फायनान्सचं लोन काढायचं होतं. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, पण मी का देऊ तुला पैसे, नाही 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 देणार मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं करू नका, हे बघा तुमचे पैसे वेळेत देईन मी, आणि नाही दिले तर त्या माणसासारखा शर्ट काढू शकता तुम्ही माझा. तेव्हा लगेच आता सुजित कुमारची माणसं म्हणू लागतात, साहेब या दाढीवाल्याचा शर्ट काढण्याची वेळ नक्की येईल, त्यामुळे द्या द्या त्याला पैसे द्या, मग बघा किती मजा येईल त्याचा शर्ट काढताना. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, नाही मी देणार नाही, आणि तू काय गहाण ठेवणार आहे माझ्याकडे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघा. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, आधीच एकतर माझी मीरा घेऊन गेलाय आणि आता काय ठेवशील तू. तेव्हा सत्य म्हणतो, माझी गाडी आहे ती ठेवेल मी गहाण तुमच्याकडे. त्यावर सुजित कुमार म्हणतो, काय ती खटारा गाडी, नको नको मला नको. त्याच वेळेस तो दुसरा साहेब म्हणू लागतो, अहो साहेब विश्वासातला माणूस आहे, द्या त्याला लोन, खरंच गरज आहे त्याला. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, ठीक आहे, पण वेळेत जर दिलं नाही ना बघ तुझे कपडे काढेल. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे चालेल, मी पैसे वेळेत फेडेन. असे म्हणून आता पंच्याहत्तर हजार सुजित कुमारने इथे सत्याला दिलेले असतात. तर इकडे देविका पंकजच्या हातावरती पाणी देते. तेव्हा पंकज म्हणतो, अगं देविका काय करते तू, बघ ते पाणी सांडतंय ना ओंजळीतून. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ असाच जर पाण्यासारखा भूतकाळ तू हातात धरून ठेवला तर त्याचा त्रास तुला सारखा सारखा होत जाईल, त्यामुळे पटकन या ओंजळीतलं पाणी ओतून दे आणि तो भूतकाळ विसरून जा. तेव्हा पंकज लगेच ते पाणी ओतून देतो आणि देविकाला म्हणू लागतो, खरंच तू बोलते ते बरोबर आहे, अगं पण ते पाणी गेलं पडून, पण हात तर ओले तसेच राहील ना. मग लगेच देविका म्हणू लागते, हात आपोआप लवकरात लवकर सुकून जातात आणि नाही सुकले तर हा घे रुमाल, रुमालाने पुसून काढायचे. आता मात्र पंकज तर देविकाकडेच बघत असतो.
तर इकडे सत्या आपल्या गाडीजवळ येतो आणि म्हणतो, माझी जान आहेस तू, पण काय करणार आहे, धूमकेतून इतके डोकं खाल्लंय ना ती काय ऐकायला तयारच नाही आहे. त्यामुळे ना मला इथे गहाण टाकावं लागतंय तुला, मला पैशांची गरज आहे ना, हे बघ आता ही चैन सोडून मी ना धूमकेतूच्या आईकडे देऊन टाकतो, म्हणजे टेन्शन मिटेल. धूमकेतू मला समजून नाही घेत, पण तू घेशील ना मला समजून, आपण दोघे मिळून लवकरात लवकर पैसे जमवून तुला मी इथून नक्की सोडवेल, असे आता तो गाडीशी बोलत असतो. सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण त्याचं त्याच्या गाडीवरती खूप प्रेम असतं, पण आता त्याला त्याची गाडी इथे गहाण ठेवावी लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सत्या आता ती चैन सोडवून मीराच्या घरी आलेला असतो. आता मीराच्या आईकडे सत्या ती दादांची चैन रागातच देतो आणि तिथून निघून जातो. मीराची आई लगेच मीराला फोन करते आणि म्हणू लागते, मीरा चुकली तू, जावई बापूसारखा साप दिल मनाचा माणूस कुठेही तुला भेटणार नाही, खरंच तू नशीब काढलंय म्हणून तुला सत्यजित सारखा नवरा मिळालाय. आता मात्र मीरा सत्याची समजूत कशी काढेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.